नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण शिक्षक भरतीविषयीच्या एकूण दोन जाहिराती बघणार आहोत. या दोन्ही जाहिराती अल्पसंख्याक संस्थांच्या आहेत, तसेच यामधील सर्व पदे अनुदानित आणि कायमस्वरूपी आहेत. तर या जाहिरातींची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. सोबतच साईडला दिलेले बेल आयकॉन ऑलवर सेट करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. चला तर मग जाणून घेऊया संपूर्ण माहिती. तर पहिली जाहिरात आहे अल्पसंख्याक संस्थेची. आदर्श शिक्षण प्रचार सभा पुलगाव अल्पसंख्याक प्रमाणपत्रधारक संस्था या संस्थेद्वारा संचालित हरिराम भूत आदर्श माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय कला, हरिरामनगर, पुलगाव, तालुका देवळी, जिल्हा वर्धा ही शंभर टक्के अनुदानित शाळा आहे. या विद्यालयात खालील पद भरण्याकरिता योग्य पात्रताधारक उमेदवारांनी खाली नमूद तारखेस व वेळेवर स्वतः स्वखर्चाने शाळेचे कार्यालय हरिरामनगर, पुलगाव, तालुका देवळी, जिल्हा वर्धा येथे मूळ प्रमाणपत्रांसह व त्यांच्या साक्षांकित प्रतीसह उपस्थित राहायचं आहे. तर येथे रिक्त असलेल्या पदांचा तपशील बघूया. पदाचे नाव आहे शिक्षण सेवक पदवीधर, वर्ग सहा ते आठ करिता. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता बी ए बी एड, माध्यम आहे मराठी, पद आरक्षण खुला प्रवर्ग, वेतन श्रेणी व मानधन शासन नियमानुसार असणार आहे. मुलाखत दिनांक व वेळ मंगळवार सोळा नऊ दोन हजार पंचवीसला वेळ दुपारी बारा ते दुपारी तीन वाजेपर्यंत. टीप दिलेली आहे, वर्ग सहा ते आठच्या पदाकरिता टी ई टी उत्तीर्ण उमेदवारालाच नियुक्त करण्यात येईल. ही जाहिरात अध्यक्ष आदर्श शिक्षण प्रचार सभा पुलगाव, सचिव आदर्श शिक्षण प्रचार सभा पुलगाव, मुख्याध्यापक हरिराम भूत आदर्श प्राथमिक व उच्च माध्यमिक विद्यालय पुलगाव यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदासाठी पात्र असाल तर येथे दिनांक सोळा नऊ दोन हजार पंचवीसला मुलाखतीकरिता अवश्य जायचं आहे, कारण हे पद शंभर टक्के अनुदानित आणि कायमस्वरूपी आहे. दुसरी जाहिरात बघण्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण आपण शिक्षक भरतीविषयीच्या नवनवीन जाहिराती दररोज घेऊन येत असतो. तसेच आपले व्हिडिओ तुमच्या गरजू मित्रमंडळींना नक्की शेअर करत चला, जेणेकरून तुमच्या एका शेअरमुळे त्यांचाही फायदा होऊ शकतो.
या सर्व जाहिराती आपण व्हिडिओच्या शेवटी दिलेल्या आहेत, त्या सविस्तर वाचून घ्यायच्या आहेत. जाहिरातींवर संपर्क क्रमांक असल्यास संपर्क करूनच अर्ज करायचा आहे किंवा संपर्क करूनच मुलाखतीकरिता जायचं आहे. तसेच तुम्हाला कोणकोणत्या जिल्ह्यातील जाहिराती बघायच्या आहेत हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आम्ही त्या जिल्ह्याच्या जाहिराती आपल्या व्हिडिओमार्फत तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करू. दुसरी जाहिरात आहे भाषिक अल्पसंख्याक संस्थेची. धामणगाव एज्युकेशन सोसायटी, धामणगाव रेल्वेद्वारा संचालित हिंदी भाषिक अल्पसंख्याक शैक्षणिक संस्था, सेठ फत्तेलाल लाभचंद हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय, धामणगाव रेल्वे, जिल्हा अमरावती या ठिकाणी खालीलप्रमाणे अनुदानित तत्वावर शिक्षण सेवकांच्या जागा भरणे आहे. तर येथे रिक्त असलेल्या पदांचा तपशील बघूया. पहिल्या पदाचे नाव आहे उच्च माध्यमिक शिक्षण सेवक. याकरिता एक पद रिक्त आहे. विषय व इयत्ता इंग्रजी अधिक मराठी, वर्ग अकरावा व बारावा करिता. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता एम ए इंग्रजी मराठी द्वितीय श्रेणी आणि बी एड तसेच M S C I T अनिवार्य. या पदाचा संवर्ग आहे खुला. वेतन व मानधन शासन नियमानुसार असणार आहे. दुसरे पद आहे उच्च माध्यमिक शिक्षण सेवक. याकरिता एक पद रिक्त आहे. विषय व इयत्ता विषय आहे मराठी, वर्ग आहे अकरावा व बारावा. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता एम ए मराठी अधिक द्वितीय श्रेणी तसेच बी एड आणि M S C I T अनिवार्य. या पदासाठी संवर्ग आहे खुला. वेतन व मानधन शासन नियमानुसार असणार आहे. या ठिकाणी रिक्त असलेले तिसरे पद, पदाचे नाव आहे उच्च माध्यमिक शिक्षण सेवक. यासाठी एक पद रिक्त आहे. विषय व इयत्ता विषय आहे गणित आणि हे पद वर्ग अकरावा व बारावा करिता आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता एम एस सी गणित द्वितीय श्रेणी बी एड तसेच M S C I T अनिवार्य. जात संवर्ग खुला. वेतन व मानधन शासन नियमानुसार. एक, दोन आणि तीन या पदाकरिता मुलाखत दिनांक एकोणावीस नऊ दोन हजार पंचवीस शुक्रवार रोजी दुपारी बारा वाजता असणार आहे. या ठिकाणी रिक्त असलेले चौथे पद, पदाचे नाव आहे माध्यमिक शिक्षण सेवक. याकरिता एक पद रिक्त आहे. विषय व इयत्ता विषय आहे संस्कृत, वर्ग नऊ ते दहा करिता. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता B A Sanskrit B Ed तसेच M S C I T अनिवार्य. जात संवर्ग आहे खुला. वेतन व मानधन शासन नियमानुसार असणार आहे. या पदाकरिता मुलाखत दिनांक एकोणावीस नऊ दोन हजार पंचवीस शुक्रवार रोजी दुपारी दोन वाजता असणार आहे.
या ठिकाणी रिक्त असलेले पाचवे पद, पदाचे नाव आहे प्राथमिक शिक्षण सेवक. याकरिता एक पद रिक्त आहे. विषय व इयत्ता सर्व विषय वर्ग पाचवीकरिता. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता एच एस सी कला, D Ed, D T Ed तसेच टी ए टी व सी टी ए टी आणि M S C I T अनिवार्य. जात संवर्ग आहे खुला. वेतन व मानधन शासन नियमानुसार असणार आहे. या ठिकाणी रिक्त असलेले सहावे पद, पदाचे नाव आहे प्राथमिक शिक्षण सेवक. याकरिता एक पद रिक्त आहे. विषय व इयत्ता विषय आहे सर्व विषय वर्ग पाचवीकरिता. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता एच एस सी विज्ञान, डी एड किंवा D T Ed, T A T किंवा सी टी ए टी तसेच M S C I T अनिवार्य. जात संवर्ग आहे खुला. या पदाला मानधन शासन नियमानुसार असणार आहे. या ठिकाणी रिक्त असलेले सातवे पद, पदाचे नाव आहे ग्रंथपाल सेवक. याकरिता एक पद रिक्त आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता कोणत्याही शाखेचा पदवीधर व बॅचलर ऑफ लायब्ररी सायन्स तसेच M S C I T अनिवार्य. जात संवर्ग आहे खुला. या पदाला वेतन व मानधन शासन नियमानुसार असणार आहे. पद क्रमांक पाच, सहा आणि सात याकरिता मुलाखत दिनांक एकोणावीस नऊ दोन हजार पंचवीस शुक्रवार रोजी दुपारी तीन वाजता असणार आहे. टीप दिलेली आहे. एक, संस्था हिंदी भाषिक अल्पसंख्याक असल्यामुळे नियमांच्या अधीन राहून पदे भरण्यात येतील. दोन, वरील सर्व पदांच्या नियुक्तीस माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद अमरावती व माननीय शिक्षण उपसंचालक अमरावती यांच्या मान्यतेची अट राहील. तीन, वयोमर्यादा शासन नियमानुसार शासनाने वेळोवेळी निश्चित केल्याप्रमाणे राहील. करिता इच्छुक व पात्र उमेदवारांनी प्रत्यक्ष मुलाखतीस विनंती अर्ज, मूळ प्रमाणपत्रे व झेरॉक्स प्रतींसह स्वखर्चाने वर नमूद दिनांकास रामचंद भागचंद संस्कृत विद्यालय, शास्त्री चौक, धामणगाव रेल्वे, जिल्हा अमरावती येथे नोंदणीकरिता दिलेल्या वेळेच्या एक तास अगोदर उपस्थित राहावे. ही जाहिरात मुख्याध्यापक आणि सचिव, शाळा समिती, सेठ फत्तेलाल लाभचंद हायस्कूल, धामणगाव रेल्वे यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल तर येथे दिलेल्या दिनांकास व वेळेत नक्की हजर राहायचं आहे, कारण ही सर्व पदे अनुदानित आणि कायमस्वरूपी असणार आहेत. तर अशा प्रकारे आपण या जाहिरातींची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तसेच हा व्हिडिओ तुमच्या गरजू मित्रमंडळींना नक्की शेअर करा, जेणेकरून तुमच्या एका शेअरमुळे त्यांचा फायदा होऊ शकतो. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, अशा प्रकारच्या बऱ्याच जाहिराती आपण आपल्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनलवर देत असतो. त्या जाहिराती बघण्यासाठी आपले व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल अवश्य जॉईन करून घ्यायचे आहे. त्या दोन्ही चॅनलची लिंक आपण या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत.
त्या लिंकवर क्लिक करून आपण व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता आणि तिथे दिलेल्या सर्व जाहिराती बघू शकता. चला तर मग भेटूया पुढील अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.